Hello everyone, welcome to OO Academy. पहा, या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झाम रिगार्डिंग जे काही अपडेट आहे ते पाहणार आहोत. तुम्हा सर्वांना माहिती असेल की 27th of May पासून टेटची जी एक्झाम आहे तुमची ती कंडक्ट होणार आहे. सो एक्झामला जाताना तुम्हाला कोणते कोणते DOCUMENTS CARRY करायचे आहेत या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण आता पाहूयात. सो बघा, त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका या रिगार्डिंग जे काही डिफरंट पोस्ट आहेत त्यामध्ये जसं की ANM, JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी असेल, तसेच आहार तंत्रज्ञ असेल. सो या सगळ्यासाठी जे आहेत अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत आणि या बॅचमध्ये जो तुमचा नवी मुंबई महानगरपालिकेचा अपडेटेड सिलेबस आलेला आहे त्या अकॉर्डिंगली बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. सो यामध्ये जो डिटेल सिलेबस आहे तुमचा तो कव्हर केला जाणार आहे. तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि बघा, फक्त ANM JNM चे स्टुडंट्स त्यांचे जे काही महानगरपालिकांमध्ये एक्झाम होतात त्याच बॅचेस अवेलेबल नाही आहेत, तर DMER असेल, RRB असेल आणि एम्स ज्या काही एक्झाम्स होत आहेत त्यामध्ये पण जे काही ANM JNMच्या पोस्ट असतात सो त्या रिगार्डिंग पण बॅचेस जे आहेत ते ऑलरेडी सुरू झालेले आहेत. सो यामध्ये जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवरती. आणि बघा, जर तुम्ही बॅच जॉईन केली तर डेफिनेटली तुमचे जे चान्सेस आहेत सिलेक्शन होण्याचे ते इन्क्रीज होणार आहेत, कारण बॅच ही जी असणार आहे ती सिलेबसच्या अकॉर्डिंगली डिझाईन केलेली आहे आणि त्याच अकॉर्डिंगली तुमच्याकडून जे काही आहे प्रॅक्टिस करून घेतली जाणार आहे. ठीक आहे. सो बघा, आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पहा की हॉल तिकीट डाउनलोड करताना कोणते कोणते स्टेप्स जे आहेत ते तुम्हाला फॉलो करायचे आहेत. तर तुम्ही www.mscepune.in या लिंकवरती जायचं आहे. त्याच्यानंतर बघा, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर एक टॅब ओपन होणार आहे, तिथे TET exam admit card 2025 अशी लिंक ओपन होऊ शकते. सो त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर लॉग इन विंडो तुमच्या समोर अपियर होईल. त्यामध्ये जे काही तुम्ही फॉर्म फिलअप करताना जो रजिस्ट्रेशन नंबर तुमचा होता तो रजिस्ट्रेशन नंबर एंटर करायचा आहे आणि जो पासवर्ड आलेला आहे तो देखील तुम्हाला एंटर करायचा आहे. पासवर्ड जर मिसप्लेस झाला असेल तर त्या जागी तुम्हाला डेट ऑफ बर्थ जी असणार आहे ती एंटर करायची आहे. त्याच्यानंतर जर तुमची 3 दिवसांनंतर एक्झाम असेल तर डेफिनेटली आज तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होईल, कारण ज्या लोकांची फक्त 3 दिवसानंतर एक्झाम आहे 3 दिवस आधीच तुमचं हॉल तिकीट जे आहे तुमच्याकडे अवेलेबल होणार आहे. त्याच्यामुळे 27th of मे ला ज्यांची एक्झाम असणार आहे त्यांचंच हॉल तिकीट आज डाउनलोड होईल. अदरवाईज बाकी स्टुडंट्स जे आहे तुमची एक्झाम जेव्हा असणार आहे त्याच्या 3 डेज आधी जे काही आहे तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकणार आहात. त्याच्यामुळे आतापासून तुमचा रोज टास्क आहे, तुम्हाला या लिंकवरती जाऊन तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होतंय का नाही हे चेक करावं लागणार आहे.
सो आता पाहूयात एक्झामला जाताना तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते कॅरी करावे लागणार आहेत. तर पहिलं बघा, जे काही हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड केलं आहे ते डाउनलोड केलेलं हॉल तिकीट आणि एक एक्स्ट्रा झेरॉक्स त्याची सोबत ठेवा. म्हणजे जर चुकून कुठे काही मिसप्लेस झालं किंवा तुमच्या एक्झाम सेंटरवरतीच तुम्हाला जर दोन हॉल तिकीटची कधी गरज पडली तर तुमच्याकडे एक एक्स्ट्रा एक ओरिजिनल हॉल तिकीट आणि त्याची एक किंवा दोन जे काही आहे झेरॉक्स तुमच्यासोबत असणं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर बघा, जे काही आयडी प्रूफ आहे, मग तुम्ही आधार कार्ड यूज केलं असेल, पॅन कार्ड असेल, जे पण तुम्ही आयडी कार्ड एक्झामचा फॉर्म फिलअप करताना त्याच्यामध्ये मेन्शन केलं होतं त्याची ओरिजिनल कॉपी पहा. आयडी कार्डची ओरिजिनल कॉपी कॅरी करणं गरजेचं आहे, अदरवाईज एक्झामला बसू दिलं जात नाही. त्याच्यामुळे आयडी प्रूफची ओरिजिनल कॉपी आणि त्याची एक किंवा दोन ज्या काही आहेत झेरॉक्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आयडी प्रूफ पण कॅरी करा आणि त्याचे जे झेरॉक्स असतील ते देखील तुम्हाला कॅरी करावे लागणार आहेत. आणि पर्टिक्युलर ज्या महिला एक्झाम देणार आहेत त्यांचं जर नाव चेंज केलेलं असेल त्यांनी डॉक्युमेंट्सवरती तर त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट जे आहे ते कॅरी करणं गरजेचं आहे. अदरवाईज नेममध्ये चेंज असेल आणि तुम्हाला एक्झाममध्ये जे काही आहे बसू दिलं जाणार नाही. त्याच्यामुळे तुमचं आयडी प्रूफवरती जे नेम आहे तेच एक्झामच्या फॉर्मवरती असणं गरजेचं असणार आहे. त्याच्यामुळे जर कुणाचं नेम चेंज झालेलं असेल त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट कॅरी करणं कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फोटो जे असणार आहेत तुमचे ते दोन, कमीत कमी दोन फोटोची जी कॉपी आहे ती तरी तुम्ही आयडी साईज जे काही तुमचे फोटोज असणार आहेत त्याचे दोन कॉपीज तरी कॅरी करणं आवश्यक असणार आहे. सो पाहून घ्या तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते कॅरी करावे लागणार आहेत एक्झामला जाताना. सो दोन पासपोर्ट साईज फोटो जे आहेत तुम्हाला कॅरी करायचे आहेत. सो हे सगळे डॉक्युमेंट्स असल्याशिवाय तुम्हाला एक्झाम जी काही आहे ती देता येणार नाहीये. त्याच्यामुळे हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे आणि झेरॉक्स देखील त्याचे तुम्ही सोबत ठेवा. ठीक आहे. सो पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की तुम्हाला टेटची एक्झाम जर द्यायची असेल तर तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते सोबत कॅरी करावे लागणार आहेत. सो बघा, त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये ANM, JNM आणि फार्मसिस्ट यासाठी जे आहेत ते बॅचेस सुरू झालेले आहेत आणि ही बॅच जी असणार आहे त्याच्यामध्ये जो तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या देखील तुम्हाला तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. सो ही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय 3000 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 1 इयर एवढी असणार आहे. सो पहा, ही जर बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवरती. सो बघा, एक्झामला जाताना यापैकी जे काही गिवन डॉक्युमेंट्स आहेत त्यामधले कोणतेच डॉक्युमेंट तुम्ही निष्काळजीपणाने विसरू नका आणि एक किंवा दोन जे पेन आहेत ते देखील तुमच्याकडे सोबत राहू द्यात. ठीक आहे.
सो बघा, जर ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितलेला आहे, तुमचे फ्रेंड्स असतील तर त्यांना पण ही इन्फॉर्मेशन शेअर करा आणि हवं तर स्क्रीनशॉट काढून घ्या, सो that तुम्ही जे काही आहे हे यापैकी कोणते डॉक्युमेंट जे आहे तुमचे विसरणार नाही. Thank you.